मित्रांनो, बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावच्या सरपंचांची झालेली निर्घृण हत्या अत्यंत किळसवाण्या पद्धतीनं त्यांच्यावरती अत्याचार करून करून त्यांना मारण्यात आलं. ह्या क्रूर हत्याचा तर प्रथमतः निषेध केलाच पाहिजे आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन या हत्येसंदर्भात आत्तापर्यंत काय काय अपडेट मिळाल्या ते आपण तुम्हाला मी सांगत राहिलो. मित्रांनो, या सगळ्या प्रकरणामध्ये प्रत्येक आमदार त्या ठिकाणी गेले, त्यात बी जे पीचे होते, त्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे होते, त्याच्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे होते. त्या सगळ्यांनी सगळ्यांसमोर एकच सूर होता की इथलं बीडचं वातावरण प्रदूषित करण्यापाठीमागं इथलेच माजी पालकमंत्री आणि कृषीमंत्री धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांचाच हात आहे. हे अगदी बी जे पी सु बी जे पीची सुद्धा लोकं बोलत होती. त्याच्यामुळं यावरती कुठेतरी सरकारनं याच्यावरती दखल घेणं गरजेचं होतं. परंतु राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हणावं असं या प्रकरणाकडं अजिबात लक्ष दिलेलं नाही. या प्रकरणावरती म्हणावा असा विषय त्यांनी अजिबात हँडल केला नाही. कदाचित मराठा समाजातून मुलगा येत असेल म्हणून फडणवीस याच्याकडे दुर्लक्ष करतायत का, आता अशी भावना मराठा समाजातील लोकांमध्ये त्या ठिकाणी निर्माण व्हायला लागली. हाच विषय जर दुसऱ्या ओबीसी समाजातील कोणासोबत झाला असता तर फडणवीसांनी तात्काळ एस आय टी नेमली असती वगैरे सगळ्या गोष्टी केल्या असत्या. परंतु या तरुणाच्या हत्येकडं कोणीही सिरियसली घेत नाही असं तिथल्या स्थानिकांचं आणि त्यांच्या जवळच्या नातवा नातेवाईकांचं असं म्हणणं आहे. तर मित्रांनो, या सगळ्यामध्ये एक नाव खूप हो हेरेनं आलं, पुढे आलं, ते म्हणजे वाल्मिक कराड. वाल्मिक कराड हे कोण आहेत हे तुम्हाला माहीतच असेल. बीडमधला असा एकही माणूस नसेल की ज्यांना वाल्मिक कराड हे माहीत नाहीत. आता वाल्मिक कराड हे कोण आहे तुम्हाला मी दोन मिनिटात सांगतो. वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे अत्यंत जवळचे विश्वासू सहकारी आहेत. इतके विश्वासू सहकारी आहेत की त्यांच्या जीवावरती धनंजय मुंडेंनी दोन वेळेस निवडणुका जिंकून आणल्या. दोन हजार एकोणीसची असेल किंवा आत्ताची असेल, या दोन्ही निवडणुका जिंकण्यामागं धनंजय मुंडेंना सपोर्ट करण्यासाठी वाल्मिक कराड यांची साथ ही धनंजय मुंडेंना नेहमीच लाभलेली. सामाजिक कार्यकर्ते म्हणून आणि नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून त्यांची तिथल्या समाजामध्ये एकूण ओळख आहे. त्यांचं ओबीसी असणं आणि तिथल्या एकूणच सगळ्या समाज घटकांना सोबत घेऊन चालणं, कोणाच्याही वेळेला पडणं किंवा कोणाला काय लागलं, काय झालं, काय गोष्टी घडल्या, अशा सगळ्या गोष्टींना नेहमीच अवेलेबल राहणं ही वाल्मिक कराड उर्फ अण्णा असं त्यांना बोलतात, ही त्यांची पहिल्यापासूनच खासियत राहिलेली आहे.
बीड शहरामध्ये असेल किंवा परळीमध्ये असेल, कुठेही कोणालाही काहीही गरज लागली तर त्याच्या त्याच्यासाठी ते नेहमी उभे असतात असं काही लोक सांगतात. परंतु काही लोकांमध्ये त्यांच्याबद्दल निगेटिव्हिटी ही खूप आहे. काही लोक असं सांगतात की ते बीडमध्ये त्यांची दहशत निर्माण करण्यासाठी धनंजय मुंडेंचा राजकीय फायदा घेऊन ते अख्ख्या बीडमध्ये त्यांची दहशत निर्माण करतायत आणि बीड शहर हे कसं दहशतीखाली माझ्या राहील, पोलीस सिस्टीमलाही ते जुमानत नाहीत, रिव्हॉल्वर घेऊन ते फिरतात वगैरे अशा भरपूर काही गोष्टी अनेक लोक तुम्हाला वेगवेगळ्या मार्गातून सांगताना दिसतील. मागं खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यावरती हात उगारल्याचाही त्यांच्यावरती आरोप करण्यात आला होता किंवा ती अफवा पसरवण्यात आली होती. हे सगळं आपण वाल्मिक कराडांभोवती पाहिलं असेल. परंतु वाल्मिक कराड हे त्यांच्यावरती दोन कोटी चा खंडणीचा गुन्हा सुद्धा त्या ठिकाणी नोंद करण्यात आलेला आहे, जे पवनचक्कीच्या प्रोजेक्टमधून. परंतु याच्यामध्ये वाल्मिक कराड यांची भूमिका थोडी वेगळी किंवा त्यांची त्यांचा विषय याच्यात थोडा वेगळा आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की हा गुन्हा माझ्यावरती माझा काहीही संबंध नसताना मला बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं गेलंय आणि या संतोष देशमुखच्या हत्येशी माझा कुठेही काहीही संबंध नाही, तरीही मला याच्यामध्ये गोवण्यात येते, तर मी ही लढाई लढण्यास समर्थ आहे असं वाल्मिक कराडांनी सुद्धा सांगितलेलं आहे. वाल्मिक कराड हे ज्या पद्धतीनं हा सगळ्या गुन्ह्याचा तपास चालला होता, या तपासामध्ये त्यांचं कुठेही नाव येत नव्हतं, परंतु ज्यावेळेस खंडणीचा गुन्हा आला आणि त्या पवनचक्कीच्या प्रोजेक्टशी तो विषय आला, त्याच्यामुळं हा सगळा विषय त्या ठिकाणी सगळ्यांसमोर आपल्या आला. पुढे जाऊन तुम्हाला सांगायचं झालंच तर वाल्मिक कराड हे जरी धनंजय मुंडेंचे जवळचे असले तरी त्यांचा संपूर्ण राज्यामध्ये खूप मोठमोठ्या अगदी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत त्यांचे त्यांचे फोटोज आहेत, त्यांच्यासोबत त्या भेटीगाठी झालेल्या आहेत. त्याच्यामुळे ते पण एक वजनदार नेतृत्व, वक्तृत्व, कर्तृत्व आहे. आणि त्यांनी जर या सिस्टीममध्ये राजकारणामध्ये जर काय करायचं असेल तर बदनामीही होतच असते, बदनामीला समर्थन द्यायचं असतं, बदनामीसोबत पुढे जायचं असतं, कारण चांगल्या लोकांवरतीच बदनामीचे आरोप होतात असं त्यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे. वाल्मिक कराडांचा संतोष देशमुख यांच्या हत्येशी काहीही संबंध नाही असंही त्यांचे समर्थक बोलतात. परंतु शेवटी ज्या गोष्टी पोलीस तपासातून पुढे येतील त्या आपण पाहूच. त्याच गोष्टींमधून कुठेतरी वाल्मिक कराडांचं काय कनेक्शन आहे या सगळ्या पाठीमागचं, राजकीय कनेक्शन काय आहे, धनंजय मुंडेंचा याच्याशी काय संबंध आहे, आपण नक्कीच पुढे पाहूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.